सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. आष्ट्यात घरफोडी, 4 तोळे सोने, रोकड पळवली. आष्टा येथील मर्दवाडी रस्त्यावरील घराची कौले काढून प्रवेश करून 4 तोळे सोने, रोकड व मोबाईल चोरांनी चोरून नेला. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात संजय सुरेश वाडकर, वय 40, वाडकर मळा, मर्दवाडी रस्ता, आष्टा, तालुका वाळवा यांनी फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी दिनांक 27 रोजी रात्री 11 ते 1:30च्या सुमारास आष्टा मर्दवाडी रस्त्या शेजारील संजय वाडकर यांच्या घराची कौले काढून चोरटे घरात शिरले. घरात संजय वाडकर यांच्यासह कुटुंबातील अन्य 4-5 सदस्य झोपले होते. चोरट्यांनी तिजोरीच्या ड्रावरचे कुलूप तोडून 4 तोळे सोन्याच्या पाटल्या, 8,000 रुपये रोकड, सिम कार्डसह मोबाईल चोरून नेलं. चोरटे घरातून गेल्यानंतर काही वेळात हा प्रकार कुटुंबातील सदस्यांच्या लक्षात आला. चोरांनी घरातील बरेच साहित्य अस्ताव्यस्त केलं होतं. घरापासून काही अंतरावर उसाच्या शेतात काही साहित्य पोलिसांना आढळून आलं. आष्टा पोलिसांनी घटनास्थळावर येऊन पंचनामा केला. चोरांसंदर्भात काही धागेदोरे हाताला लागतात का याबाबत पोलिसांचा तपास चालू आहे. संजय वाडकर यांचे घर आष्टा व मर्दवाडी रस्त्यावरती शेतात आहे. आजूबाजूला फार लोकवस्ती नाही. गावापासून दूर शेतात राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहावे याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे यांनी सूचना केल्या आहेत.